Hi hello guys, good morning. तर आपली सकाळ झालेली आहे आणि आता मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आजचा व्हिडिओ थोडासा कंटिन्यू करणार आहे. मी कामामध्ये बिझी आहे आणि आता काका येणार आहेत आमच्या घरी, म्हणजे काका म्हणजे पप्पांच्या मावशीचा मुलगा, तर ते आलेत, येणार आहेत. तर मग माझा व्लॉग कंटिन्यू करणार आहे आराध्या. तर बघू कशी करते, नवीनच सुरुवात करणार आहे ती माझ्या व्हिडिओवर. तर बघू आपण ती काय काय बोलणार आहे, कसं बोलणार आहे ते तुम्हाला कळेलच. त्या त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला कंटिन्यू करावं लागेल, स्किप अजिबात करू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आधी. तर let's continue, बघू आजचा दिवस आपला कसा जातोय. आणि आम्ही संध्याकाळी निघणार आहे रत्नागिरीला जायला. सो मम्मी सकाळी आलेली आहे माझी, तर ती कामामध्येच बिझी आहे, तुम्हाला पुढे दाखवेनच मम्मी. सो भेटू पुढे, let's continue.
भावजी केस कापतात,
दीदीचे केस कापतात
दीदीचे केस कापतात. दीदीकडे बघ भावजी, दीदी दीक्षी केळी ही बघा परत कापतात.
अँटिक दीदी हाय.
डोळे बघा यांचे. आमच्या घरी पाहुणे आले, मनाली आहे
जा पाहुणे पाहुणे घे जा.
हयची बांडली कशी बाय भरलं टपा
पाहुणे काय घे जा.
पाहुणे.
नाही तिकडे आहेत.
इकडे आहेत, इकडे आहेत, आतमध्ये आहेत, दिसत नाही.
नाही दिसणार तरी दारू.
ही म्हणाली आहे बादली घेऊन, ही दीक्षित तोंड बिन धुवून, कपडे बिपडे धुवून. चला बाय आम्ही बाय.
बाय. तर मग भेटू उद्या. कशी हवी?
माझा काका इकडे आंबे काढतोय.
हो, आंबे एवढे आंबे काढून झाले असते. अजून काय आंबे ठेवले काढूचे. चल एका विचार, चार ठिकाणी सोडले टोपले झाले आंबे काढून, कलाम खाली.
थांब सांगता.
एका विचार सांगितलं तुका तू. एवढ्या मा संध्याकाळ आठ वाजते का आंबे काढून.
अरे हम नया
आमच्या काकाने बरका फणस आणलेला, तो आता आम्ही खातोय. हे बघा घरी हा माझा काका आहे. आता ते निघालेत घरी जायला पालियामध्ये.
आता सावळी ऊन मगाशी.
काय ऊन होता, आम्ही रोज बसतोय हय नाही काय बसतोय बाकाड कलांबर.
आणि तो त्याचा भाचा आहे.
गणपतीकडे.
गणपती
हम्म, ते ये.
आणखी किती दिवस
होय आंबे होते बघ कसले बघ लाल झाले होते ह्यो एक आणि मधी होते.
हे काढून टाक, हा आणलाय ती.
तू आता परवाच्या व्हिडिओत बघ हा स्वतः.
होय येता आता मामा कोण धर ते सावकाश नाही.
त्या काकांनी निघालेत, बाईक घेऊन आलेले, जातील.
हा फोन कर फोन कर.
त्यांच्यानंतर मग आम्ही निघू. आता आम्ही निघालोय रत्नागिरीला जायला. आता घरी जायला
काय व्हिडिओ मस्त बनवला मग.
सकाळी. स्टॉप कर. बघा सिम्बा वेदिकाचा.
Bye bye.
Bye Simba, कसं बघ बघताय.
Bye bye.
Bye bye. आम्ही स्टे घेतला कारण आमच्याकडे बॅग जरा जास्त आहेत. हा देवार आहे आणि त्याच्या आतमध्ये छोटंसं तांदळाचं बोचकं आहे आणि ही एक बॅग एवढं घेऊन आम्ही टू व्हीलरने जातोय. तर राजापुरात पोहोचू आम्ही, हायवेला आहे. सो पुढे पुढे भेटू. इकडे आहे राजापूरचा नवीन ब्रिज. आम्ही इकडून खालून मार्केटमधून जातोय. तो आहे राजापूरचा नवीन ब्रिज. आम्ही राजापूरमध्ये नदी आहे, ब्रिज आहे, इकडून आम्ही जाऊ.
हे बघा, आत्ता थोड्या वेळापूर्वी इथं आम्ही चहा वगैरे प्यायलो. हे आलात तर बारसूमध्ये या स्टॉलवरती या, चहा वगैरे व्यवस्थित मस्त असतो. चल, सो फायनली आलो आता गावखडी ब्रिजवरती. खाली बघू शकता, हे बघा लोक मासेमारी करतात. ते बघा, माझ्या मते आता ते पाक टाकतील काका, ते बघा. होय.
इथे आमचा मासा खाली मासे बघतोय, भेटतात काय.
खूप छान वाटतंय बीचवर आल्यानंतर. छान सनसेट पण झालाय.
थोड्याच वेळात सनसेट होईल, अजून झाला नाही, होईल. हा बघा इथे आहे, अजून टाइम आहे. दिस इज
तिकडे पूर्णगड किल्ला पण आहे, आपण गेलो तर नक्कीच सरकतंय की बघ.
हा बघा इथे किल्ला आहे पूर्णगड. आता असं इथून दिसणार नाही कारण बॅकलाईट आहे तिकडे, त्याच्यामुळे दिसणार नाही, पण कधी गेलो तर आपण नक्कीच दाखवू. बोटी चालल्यात मच्छीमारी करायला.
ही मोठी बोट आहे, स्पीड मध्ये जा, खतरनाक आहे.
हम्म
ते आता मोठ्या समुद्रात जाईल ना.
होय, हे बघा, याच्या पाठोपाठ दुसरी बोट निघाली.
बघ एक कसली आली.
हे बघा.
तिकडे पण आहेत छोट्या छोट्या बोट. इकडून आता गावखडीवरून निघालोय, पूर्णगडात आलोय. तर भेटूया झाली आहे संध्याकाळ. किती वाजता आपल्याला घरी पोहोचायला? आम्ही आता पावसला, पावस बाजारपेठेतून आता इकडून जाऊ. इकडे प्रोग्राम आहे चालू तीन दिवस. कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला.
हा सर नमस्कार, रत्नागिरी.
मच्छी मार्केट पावसचं.
ए स्टँड मॉडेल.
फायनली आम्ही आलोय आमच्या इकडे. आता पोचलो घरी. पिसाळलो बैल, बैल की गाय बघू शकताय. आदू दिसते, तिकडे दिसते.
फायनली गाय आणि बैल आलेले आहेत.
आलोय ए जिमी, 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 काय एवढा राग आला तुला? सो फायनली आम्ही आलोय घरी. आता फ्रेश होऊया थोडंसं. पाडायची कामं चालू आहेत.
शुक्रवारी ऍडमिट व्हायला सांगितलं नाही.
कामं नाही ते कामं चालू आहेत.
हा फोन कर मला काय ते गुरुवारी.
हा चालेल.
हा
हे इकडे आमचे मेन होम मिनिस्टर आहेत.
हो, शुक्रवारीच ऍडमिट व्हायला सांगितलं.
का म्हणून शुक्रवार शनिवार म्हणजे मम्मी पप्पाचा सोमवार गुरुवार रविवार.
बघ पाय उचल माझा.
शनिवार डॉक्टर
आला पप्पा खाली.
मोर ए कोण मामा
लढतात तो परत वर.
पोरगी नाचते वैशी नाच.
या खुलावलेला आहे.
ए मम्मी, माझी केस बांध ना.
मोरया माझा रे.
आता बनवा जावा. ए माझे हात चांगले नाही रे बघ, आता केस
नाही चुकला का ते?
मोरया तुझा रे.
तिनसाल्यानी पसरले.
हा मोरया तुझा रे नाद घुमला. सो आप आपला दिवस संपलाय आणि व्हिडिओसुद्धा एंड करायचा टाईम आलाय. तर आपला व्लॉग मी इथे स्टॉप करत आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असंच प्रेम तुमचं राहू दे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंटद्वारे नक्की सांगा. मी वेट करते तुमच्या कमेंटचं. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, नीट राहा.